Navodaya Vidyalaya 2025 ची परीक्षा तुम्ही दिलेली आहे आणि तुम्हाला यासाठी जो निकाल आहे तो कधी लागणार यासाठी तुम्ही सर्च करत असाल, व्हिडिओ पाहत असाल युट्यूब वरती आणि त्यावर तुम्हाला दिसत असेल की याचा निकाल लागलेला आहे किंवा निकाल लागणार आहे किंवा याची लिस्ट आहे, डाउनलोड करा, तुमची माहिती भरा. तर अशा पद्धतीचे जर आपण व्हिडिओ पाहत असाल तर आपण त्या ठिकाणी आपली माहिती देऊ शकता किंवा चुकून तुम्ही लिंकला क्लिक करून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकता ज्या ठिकाणी तुमचे जे काही पासवर्ड वगैरे ह्या गोष्टी चोरल्या जातात. तो महत्वाचा आजचा विषय आहे की नवोदय विद्यालयाचा जो निकाल आहे तो ऑफिशियली आपल्याला नवोदय विद्यालयाच्या वेबसाईटवरती चेक करायचा असतो आणि आपल्या युट्यूब चॅनलवरती नवोदय विद्यालयाच्या स्टार्टिंग प्रोसेस पासून एंड प्रोसेस पासून, आताच नाही मागच्या काही वर्ष झाले याच्यामधून या युट्यूब चॅनलवरती ऑफिशियली सगळ्या ज्या गोष्टी अधिकृत आहेत त्याच आपण इथे शेअर केलेल्या असतात. त्यामुळे जर आपल्याला नवोदय विद्यालयाचा निकाल या वर्षीचा पाहायचा असेल तर याची जी डेट आहे मी आपल्याला फिक्स सांगतोय की मार्चच्या एंडिंगला, मार्च महिन्याच्या एंडिंगला आपल्याला निकाल लागू शकतो किंवा ते डेट लागण्याची शक्यता जास्त राहते. कारण ह्यासाठी जे कनेक्शन आहे किंवा गेल्या वर्षी जो निकाल आहे तो आपल्याला माहित असतो किंवा नवोदय विद्यालयामधून काही जे शिक्षक राहतात किंवा जे काही ऑफिशियल राहतात त्यांच्याशी आपली चर्चा राहते, त्याच्यावरून आपल्याला एक आयडिया आलेली आहे किंवा मार्च मधल्या जो लास्टचा वीक आहे 25 तारखेच्या नंतरनं, त्याच्यानंतर हा निकाल लागू शकतो आणि 10 एप्रिलच्या आत आपल्याला हा निकाल लागण्याची शक्यता आहे. यासाठी आपल्याला नवोदय विद्यालयाची ऑफिशियल वेबसाईट आहे ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे की त्या ऑफिशियल वेबसाईट वरती निकाल कुठे येतो आणि त्याचा निकाल लागल्यानंतर आपल्या चॅनलवरती तिथं तुम्हाला मेसेज किंवा याचा जो व्हिडिओ आहे तो मिळणार आहे. तर या बाबतीत मला ते सांगायचं की खूप असे आज व्हिडिओ आलेले असतात की व्ह्यू साठी की इथं क्लिक करा, डाउनलोड करा, तर ह्या सगळ्या गोष्टी फेक आहेत. नवोदय विद्यालयाचा निकाल हा फक्त नवोदयच्या वेबसाईट वरती असतो आणि ती आपल्याला नवोदयची वेबसाईट हुडकणं किंवा त्यावर फाइंड करणं पण सोपं राहतं. तर आपल्याला ब्राउझरमध्ये टाईप करायचंय नवोदय, तर NO Navodaya जरी आपण असं टाईप केलं तरी आपल्याला याची वेबसाईट दिसून जाते. नवोदय जरी आपण टाईप केलं तर लक्षात घ्या याची एक वेबसाईट आपल्याला येते navodaya vidyalaya.government. तो अशा प्रकारे नवोदय विद्यालय हे जरी टाईप केलं तर आपलं ऑफिशियल वेबसाईट जे आहे तिचं नाव आहे www.navodaya.government.in, government.in शेवटी जे आहे महत्वाचं, याच्यावरती आपल्याला याचा निकाल जो आहे तो मिळणार आहे. निकाल लागल्यानंतर जे काय अपडेट आहे तो या वेबसाईट वरती येतो, आपल्या चॅनलवरती याचं नोटिफिकेशन येतं. या ठिकाणी दिसते आपल्याला इथं ऑफिशियली त्यांच्या इथं जे काही सूचना असेल, जर निकाल लागला तर आपल्याला इथं सगळ्यात अगोदर पाहायला मिळणार. तो अशा प्रकारे या वेबसाईट वरती आल्यानंतर ना आपल्याला हा जो निकाल आहे तो मिळणार आहे. तो इतर ठिकाणी आपण जे काही लिंकला क्लिक केलं आणि जर तुमचा डेटा जर तिथून गेला तर ते बऱ्याचशा गोष्टी त्यातून होऊ शकतात. त्याचबरोबर ऍडमिट कार्ड ज्यावेळेस विद्यार्थ्यांचं येणार होतं त्यावेळेस सुद्धा फेक ऍडमिट कार्ड आले होते, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवला होता. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. रिलॅक्स राहा की नवोदय विद्यालयाचा निकाल अजून अद्याप वेळ आहे, यासाठी डॉक्युमेंट्स काय लागतात, बाकीच्या सर्व गोष्टी ते व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आपण दिलेले आहेत, त्यामुळे फेक व्हिडिओ पासून आपण वाचू शकता. नवोदय विद्यालयाचा निकाल लागल्यानंतर पुढचा अपडेट या चॅनलवरती आपल्याला येत असतो. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.